सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण ऐकत आहोत. आता सावलीने सारंगला मिठी मारलेली असते, का तर इथे सारंगला खूप मोठा अवॉर्ड मिळालेला असतो आणि त्यामुळे तिलोत्तमा खूप कौतुक करत असते ते सारंगचं. ती म्हणत असते, इंटरनॅशनल हा अवॉर्ड आहे आणि कितीतरी वर्षातून हा तुला मिळालेला आहे. न्यू जॉईनिंग होतं, सुरुवातीला आपला बिझनेस स्टार्ट होता तेव्हा नेहमीच अवॉर्ड मिळायचे, पण आत्ता हा पुढच्या पार्टीमधून टफमधूनच हा अवॉर्ड मिळालेला आहे. तेव्हाच इकडे सावलीचं सुद्धा भरपूर कौतुक होत असतं. तेव्हा सारंग सावलीचं कौतुक करतो आणि म्हणत असतो, सावली हे तुझ्यामुळे शक्य झालेलं आहे. खरंच हे अवॉर्ड मिळण्यासाठी हे सगळं श्रेय सावलीचं आहे. तेवढ्यातच तिलोत्तमाने बबलीच्या हस्ते दोन गिफ्ट मागवलेले असतात. एक गिफ्ट सावलीसाठी तर दुसरं गिफ्ट सारंगसाठी असतं. तिलोत्तमा दोघांना एक एक गिफ्ट देते आणि दोघांचं कौतुक करत असते. तेवढ्यातच सारंग म्हणत असतो, आई पण सावलीचं तू कौतुक नाही केलेस, तिला कॉंग्रॅच्युलेशन्स नाही म्हणलीस. तेव्हाच तिलोत्तमा म्हणते, ते काय गिफ्ट दिले ना, झालं मग कौतुक सोहळा, चला. असं म्हणून सगळेजण आपापल्या खोल्यात निघून जातात. तारा रागानंच खोलीत आलेली असते आणि तिच्या पाठी ऐश्वर्या येते. ऐश्वर्या आल्याबरोबरच ताराला विचारते, काय गे तारा, कसं झाला 3 दिवसाचा हनीमून? तेव्हा तारा म्हणते, वहिनी तुम्ही सांगितलं त्याच पद्धतीने सगळं केले, इव्हन एक्स्ट्राचं पण मी सगळं काही केले. मी एवढी थकली, एवढी दमलेली आहे की काही विचारू नका. असंच आता इथे तारा बोलत असते. तेव्हाच इकडे ऐश्वर्या म्हणते, म्हणजे नेमकं काही नाही, सारंग सावली जवळ आले नाही, सारंग सावलीला तर जवळ नाहीच येऊ दिलं मी, मग तुझ्यामध्ये आणि सोहममध्ये काही झालं? तेव्हाच तारा गप्प बसते आणि म्हणत असते, वहिनी प्लीज आत्ता ना मला खूप दमायला झाले, मला आत्ता ना झोपायचं आहे, प्लीज तुम्ही मला आत्ता झोपू द्याल का? असं म्हटल्यानंतर आता लगेचच इकडे तारा म्हणत असते, हे काय नवीनच आहे आता, मी तुला इथे काहीतरी विचारत आहे, तू ते काहीतरी मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायची सोडून तुला झोप आली आहे. पण एक गोष्ट तारा लक्षात ठेव, काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला हवीच आहेत, सांग ना. त्यावर तारा म्हणते, वहिनी नेमका तुमचा प्रॉब्लेम काय आहे? त्याचबरोबर आम्ही तिकडे कशाला गेलो होतो, हनीमूनला गेलो होतो ना, मग आता मला आराम करायचा आहे. तेवढ्यातच ऐश्वर्या तिला म्हणते, हे बघ असं करू नकोस, त्याचसोबत इथं तुझं करिअर तुझ्या पूर्ण समोर आहे, त्यामुळे जरा विचार करून सगळ्या गोष्टी कर.
तर आपण इकडे पाहतो की सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. तेव्हाच आज तिलोत्तमा इथे सारंगच्या बाबांसाठी नाश्ता स्वतःच्या हाताने किचनमध्ये बनवण्यासाठी गेलेली असते. तेव्हा ते म्हणत असतात, मला तर असं वाटतंय की रोज एक अवॉर्ड मिळायला पाहिजे. जर रोज एक अवॉर्ड मिळत राहिला तर मग मला इथे तिलोत्तमाच्या हातचं जेवायला छान छान मिळेल म्हणून. असं म्हणूनच आता इकडे सारंग कौतुक करत असतो. तेव्हाच इकडे बबली म्हणत असतो, मला सुद्धा काहीतरी बिझनेस टाकायला आयडिया द्या ना. त्यावरच आता सारंग म्हणत असतो, तू आणि सोहम मस्त डोंजोचा बिझनेस टाका. तुम्ही तो बिझनेस टाकला ना तर खरंच तुमची भरभराट होईल बघा. आता इकडे नील म्हणत असतो, पण खरं पाहायला गेलं तर सुरुवातीला सारंगमुळेच आपल्याला खूप नफा झालेला आहे. म्हणजे जेव्हापासून सारंग इथे बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व झालेला आहे ना तेव्हा त्यांनी खूप सारी जबाबदारी आणि बरंच काही तो करत आहे अगदीच यशस्वीरित्या. तेवढ्यातच आता अमृता नाश्ता घेऊन आलेली असते. अमृताने सगळ्यांसाठी नाश्ता आणि त्याचबरोबर सावली येते. सावली आल्याबरोबर अमृता तिला म्हणते, सावली आतमध्ये प्लेट्स ठेवलेल्या आहेत, प्लीज जाऊन घेऊन येतेस का? तेवढ्यातच सावली म्हणते, हो वहिनी मी आलेच घेऊन. आता इकडे सारंग म्हणत असतो, एक मिनिट सावली, चा खरं तर मान तुझा आहे, त्यामुळे तू इथे बस, तू काहीच काम करायचं नाही, समजलं? असं म्हटल्यानंतर आता इकडे सावली म्हणत असते, नाही सारंग सर तुम्ही काय करताय, प्लीज जाऊ द्या ना मला. पण इकडे आता लगेच सारंग म्हणत असतो, नाही तू इथे बस, मी प्लेट्स आणतो. आता सावलीला तिथे बसवतो आणि तो स्वतः प्लेट्स आणायला निघून जातो. आपण पाहतो इकडे ऐश्वर्या आता पुन्हा ताराला म्हणत असते, सांग ना तुझ्यात आणि इथे सोहममध्ये काही झालेलं नाहीये ना? असं काही झालेलं असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तेवढ्यातच आता तारा म्हणत असते, वहिनी खरं सांगू का, मी एवढी दमली होती, एवढी दमली होती की काही विचारू नका. मला काय झालं काय नाही ह्या गोष्टी अजिबात कळत नाहीत. तेवढ्यातच ऐश्वर्या चिडते आणि म्हणत असते, तू मूर्ख आहेस का, काही झालं म्हणजे? आणि त्याचबरोबर उद्या जाऊन तुला जर बाळ जन्माला घातलंस आणि प्रेग्नेंट राहिलीस तर इथे तुझे लाड सगळे काही होतील, तुला अगदीच इथे पिंजऱ्यामधल्या प्राण्या पक्षासारखं ठेवलं जाईल, तुझे सगळे चोचले पुरवले जातील, पण इथे तुझ्या करिअरची पूर्ण वाट लागेल. ही गोष्ट तुला समजत नाहीये का? म्हणून मी तुला सांगितलं होतं. तेव्हाच तारा म्हणत असते, वहिनी हे बघा, जरी तसं काही झालेलं असलं तरीसुद्धा मी मूल काही जन्माला घालणार नाही, समजलं तुम्हाला? आणि त्याचबरोबर ऐश्वर्या तिच्यावर चिडत असते आणि तेव्हाच इकडे आता तारा म्हणत असते, मला माझ्या करिअरची पूर्ण काळजी आहे. त्याचबरोबर ऐश्वर्या म्हणते, काळजी घ्यायलाच हवीस, असं काहीही होऊ देऊ नको, समजलं तुला? आता ऐश्वर्याला राग आलेला असतो, कारण ही बिंडोक तारा एक नंबरची मूर्ख आहे. हिला एक पट्टी पडून पाठवलं होतं मी, पण हिने काही विचित्रच तिथे घडून आणलेलं दिसतंय. तेव्हा ती पुन्हा पुन्हा विचारत असते, खरं खरं सांग, इथे सोहम मध्ये आणि तुझ्यामध्ये काही नाही झालं, पण इकडे सारंग आणि सावलीचं काय? तेव्हाच तारा म्हणत असते, वहिनी तुम्ही नका काळजी करू, काहीही झालेलं नाहीये. आणि त्याचसोबत इथे मी सगळ्यात जास्त त्यांचीच काळजी घेतली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की त्यांच्यामध्ये काहीही झालेलं नसेल, कारण मी त्यांना सोडलंच कुठं आहे. आता जाऊन कुठे? हे सगळं सांगितल्यानंतर ऐश्वर्याच्या जीवात जीव आलेला असतो.
त्याचबरोबर आपण पाहतो की आता कशा पद्धतीने इकडे दुसऱ्या बाजूला तिलोत्तमा किचनमध्ये असते आणि तिलोत्तमा किचनमध्ये असतानाच ती सगळ्यांसाठी नाश्ता स्वतःच्या हाताने बनवत असते. तिच्या मदतीला कोणीही नसतं आणि तेव्हाच तिथे प्लेट्स घेण्यासाठी आपला सारंग जातो. खरं तर सारंग तिथे मुद्दामून गेलेला असतो. सारंग तिथे गेल्यानंतर तो तिलोत्तमाशी बोलत असतो. तेव्हाच तिलोत्तमा म्हणते, काय झाले, कशासाठी आलेला आहेस? तेवढ्यातच आता तो म्हणत असतो, आई मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे. तेव्हाच ती म्हणत असते, बोल ना आई, खरं खरं सांग, हे जे काही आपल्याला अवॉर्ड मिळालेला आहे ते कोणामुळे मिळालेलं आहे? तेवढ्यातच ती म्हणत असते, काय कोणामुळे म्हणजे? म्हणजे मला एक गोष्ट सांग, तू इथे सावलीचं कौतुक का बरं केलं नाहीस? असं म्हटल्यानंतर आता इकडे तिलोत्तमा म्हणते, अरे असं काय करतोयस, केलं की मी तिचं भरभरून कौतुक केलेलं आहे. नाही आई, तू तिचं कौतुक वगैरे काही नाही केलंय. तेव्हाच तो म्हणतो, म्हणजे नेमकं काय करायला हवं होतं, कौतुक नाही केलं म्हणजे नेमकं काय, मला सांग ना. तेवढ्यातच आता इकडे सारंग म्हणत असतो, आई तुला माहिती ना, त्या फक्त इथे सौंदर्याच्या व्याख्यामुळे आपल्याला एवढं सगळं भरभरून लोकांचं प्रेम मिळालेलं आहे आणि त्याच गोष्टीमुळे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, हे माहिती ना तुला? तेवढ्यातच ती म्हणत असते, हो ते माहिती मला सगळं, पण तू असं का बोलतोयस, मला हे नाही कळत आहे. पण आई मला एक गोष्ट सांग, इथे सावलीला तू स्पेशली असं कौतुक thank you नाही म्हटलेली. तेवढ्यातच आता इथे ती म्हणत असते, सारंग मला कळत नाही नेमकं तुला काय आणि कशाबद्दल बोलायचं आहे आणि तू कशाबद्दल ह्या सगळ्या गोष्टी बोलत आहेस. तर आता आपण पाहतो की इथे तिलोत्तमा म्हणत असते, बरं मला एक गोष्ट सांग सारंग, जर त्या मुलीला इथे स्टेजवर घेऊन गेलो आणि त्या मुलीला स्टेजवर घेऊन गेल्यानंतर तिला जर काही बोलायला लावलं तर ती चार माणसांसमोर काही बोलू शकते का? नाही ना. मग तिला असं स्पेशल thank you काय? तुला माहिती ना मी किती वेगळी आहे, कशा पद्धतीने वेगळी आहे हे सगळं तुला माहिती ना. त्यामुळे प्लीज इथे मला कोणालाही इथे काहीही सांगायची गरज नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी ती इथे बोलते आणि बाहेर निघून जाते. सारंगला थोडंसं अवघडल्यासारखं आणि वाईट वाटलेलं असतं की आत्तापर्यंत तिलोत्तमाच्या नजरेमध्ये सावली तिची खरी सून नाहीच आहे म्हणून त्याला वाईट वाटत असतं. तर आपण पाहतो की आता इकडे सारंग खोलीत आलेला असतो. तो थोडासा अस्वस्थ असतो आणि हीच गोष्ट इथे आता आपल्या सावलीने ओळखलेली असते. सावली त्याला म्हणत असते, सारंग सर काय झाले? तेव्हाच तो म्हणतो, काही नाही, सगळं ठीक आहे ना. तेव्हाच इथे आता तो म्हणत असतो, हो सगळं तर ठीक आहे, त्याचबरोबर काय झालेलं आहे नक्की सांग ना. तेव्हा सावली म्हणते, सारंग सर मला एक गोष्ट सांगा, जेव्हा तुम्ही आतमध्ये गेला होतात म्हणजेच की आता तेव्हा इथे आता सारंग म्हणत असतो, नाही काही नाही, पण तरीसुद्धा खरं खरं सांगा सारंग सर, काय झालेलं आहे? तुम्ही आतमध्ये गेला होता तेव्हा तिलोत्तमा मॅडमसोबत तुम्ही काय बोलत होतात? तेव्हाच आता तो म्हणत असतो, काही नाही गं, तुला असं का वाटतंय? तेव्हा मला खरं खरं सांगा. नाही, मला ऐकायचं आहे, मी काही एवढी न कळण्या इतकी एडी नाही आहे. तेव्हाच इथे आता तो म्हणत असतो, अरे असं कोण म्हटलं? अरे तुला म्हणणाराच कदाचित वेडा असेल, आणि तुला कोण म्हटलं की वेडी आहे तू? वेडी वगैरे काही नाही, असं म्हणून लगेचच तो तिला मिठी मारत असतो. तेवढ्यातच मिठी मारता क्षणी बबली तिथे येतो. आता बबली तिथे आल्याबरोबरच लगेचच तो डोळे झाकून घेतो आणि म्हणत असतो, सॉरी सॉरी, मला तर कळतच नाही कधी कुठे कसं जावं म्हणून. आता हे सगळं पाहिल्यानंतर बबलीच्या हातात दोन शर्ट असतात आणि तो म्हणत असतो, ह्यातला कुठला शर्ट छान आहे? तेवढ्यातच सावली म्हणते, का काय करायचं आहे? तेवढ्या सारंग म्हणतो, काय झालं, तुला मुलगी बघायला येणार आहे की काय? एक नाही दोन दोन. काय दोन दोन मुली तुला पाहायला येणार आहेत? हो, दोन दोन मुली पाहायला येणार आहेत. अच्छा, लग्न वगैरे करतोयस की काय? आणि एक गोष्ट सांगतो, लग्न वगैरे करणार असशील ना तर सावलीसारख्या गोड मुलीसोबत लग्न कर. तेवढ्यातच आता सावलीला इकडे जगन्नाथरावांचा फोन आलेला असतो आणि जगन्नाथरावांचा फोन आल्याबरोबरच सावली त्यांच्याशी फोनवर बोलत असते. त्याचबरोबर जगन्नाथराव म्हणतात की हे बघ सावली, मी आत्ता तुला वेगळ्याच कारणासाठी गोष्टीसाठी फोन केलाय. तेव्हा ती म्हणत असते, कशासाठी, का काय झालेलं आहे? तेवढ्यातच ते म्हणतात, हे बघ, तुझ्या कुंकवावर सारंगवर खूप मोठं संकट येणार आहे. काय सांगताय तुम्ही, कसलं संकट येणार आहे? असं म्हटल्यानंतर आता इकडे ते म्हणत असतात, हो खूप मोठं संकट येणार आहे, पण आज तर खूप आनंदाचा दिवस आहे, मी तेच सांगणार होते तुम्हाला. मला माहिती आज खूप आनंदाचा दिवस आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुला सांगायची आहे. तुझ्या सारंगच्या आयुष्यामध्ये संकट अगदीच चोर पावलांनी आलेला आहे, दाराशी येऊन ठेपलेला आहे. तू ये, मी तुला उपाय सांगतो. असं म्हणून सावली लगेचच आता जगन्नाथजींना भेटायला गेलेली असते. जेव्हाच ती भेटायला जाते तेव्हा ती खूप अस्वस्थ असते आणि म्हणत असते, काय झालंय जगन्नाथजी, सगळं काही ठीक आहे ना? त्यावरच जगन्नाथ म्हणत असतात, हो ठीक तर आहे सगळं काही, पण सांगण्यासारखं काहीच नाही आहे बाळा. बघ, सारंगच्या आयुष्यात खूप मोठं संकट येणार आहे आणि त्याच्या आयुष्यात येणारं संकट खूप मोठं आहे, त्यामुळे तुला काळजीही घ्यावीच लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आता हा जो काही धागा आहे तो धागा इथे तू घ्यायचा आहेस आणि तो धागा इथे सारंगच्या हातात बांधायचा आहेस. पूर्वेकडे तोंड करून उभी राहा आणि त्यानंतर हा धागा तू इथे बांध, समजलं? त्याचबरोबर ती म्हणत असते, सगळं काही व्यवस्थित होईल ना? आणि तेव्हाच आता इकडे जगन्नाथ सांगत असतात, काळजी करू नकोस, मी आहे ना. जोपर्यंत हा धागा इथे त्याच्या हातात आहे तोपर्यंत त्याला काहीही होणार नाही आहे, समजलं? पण हा धागा त्याच्या हातून तुटता कामा नये, सुटता कामा नाही, समजलं? असं म्हणूनच आता इकडे जगन्नाथ राव हे सगळं सावलीला समजावून सांगत असतात. आणि त्याचबरोबर ह्या बापावर तुझा विश्वास आहे ना? पण सावली म्हणते, पण मला एक गोष्ट सांगा, तुम्ही पत्रिका नीट पाहिली ना? तेवढ्यात जगन्नाथ म्हणतात, अगं एकदा नाही दोन दोनदा पत्रिका पाहिली आहे. तर आता सावली घरी गेलेली असते आणि तो धागा ती कपाटात ठेवत असते आणि तेवढ्यातच तिथे सारंग येतो. सारंग म्हणत असतो, सावली खरं सांग, माझ्यापासून काय लपवतेस? मला न सांगता कुठे गेली होतीस? खरं खरं सांग, खरं सांग, खोटं बोलू नकोस. तेवढ्यातच सावली म्हणते, नाही सारंग सर, मी तुम्हाला कशाला खोटं बोलेल आणि तुमच्यापासून मी काही नाही लपवत आहे. मग काय करत होतीस तू? काय नाही, मी ते उद्या कुठले कानातले घालायचे ना ते पाहत होते. आणि तेव्हाच इथे ती ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता सारंग म्हणत असतो, खरं पण मला असं का वाटतंय की तू माझ्यासोबत खोटं बोलतेस म्हणून? तेव्हा ती म्हणते की नाही, मी तुमच्यासोबत काहीही खोटं बोलत नाही. असं म्हटल्यानंतर आता इकडे मात्र सारंग तिला म्हणत असतो, हो का, अच्छा. आणि मग लगेचच तिचा हात पकडतो आणि तेव्हा सावली म्हणत असते, सारंग सर सोडा ना, जाऊ द्या मला, खूप कामं आहेत आणि मला जेवणाची ताटं करायची आहेत. तेवढ्यात सारंग म्हणतो, हो सोडणार तर आहेस ना, पण आत्ता नाही सोडणार. असं म्हणता क्षणी आता सावली आणि सारंग खूप जवळ आलेले असतात. तेवढ्यातच मुद्दामून आता इकडे सावली जी आहे ती बबली दादा आलेत असं म्हणूनच कारण सांगूनच तिथून निघून जाण्याचं काम करते. आता सावली तर तिथून निघून गेलेली असते, पण सारंग म्हणत असतो, अच्छा मुद्दामून असं केलंयस ना तू, आता बघच तुम्ही काय करताय ते. असं म्हणूनच आता इकडे सावली तर निघून जाते, पण सारंगच्या मनामध्ये विचार येतो, नेमकं सावलीने कपाटात काय ठेवलं होतं ते बघायला पाहिजे. असं म्हणूनच आता तो कपाटाकडे जातो आणि कपाटाकडे गेल्यानंतर पुन्हा एकदा त्याच्या मनामध्ये विचार येतो, नाही नाही, सावली माझ्यासोबत थोडी ना खोटं बोलणार आहे, नाही ती माझ्यासोबत इथे खोटं बोलू शकत नाही. असं म्हणता क्षणी आता सावली तर तिथून निघून गेलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्याचसोबत इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत रहा सावळ्याची जणू savali.